म्हणजे लाईट हा नेहमी कमी असतो. मुलांचे डोळे नेहमी स्ट्रेनमध्ये असतात. आम्ही क्लासरूम डिझाईन करताना विचार करतो, दीडपट असायला पाहिजे लाईट, अकॉस्टिक.
फार उशिरा चालू केलं त्यांनी. पाचचा टाईम होता ना.
आता मी किती कम्युनिटी हुशार बनते, स्टुडंट कम्युनिटी हुशार बनते, तेव्हा आर्थिक सुबत्ता जबरदस्त येते
आहेत आणि ICAD फायनली छत्रपती संभाजीनगरमध्ये आलेलं आहे. तर इथे जे विद्यार्थी उपस्थित आहेत, अशी आशा करते की सगळे ICAD सोबत आजपासून नक्कीच जुळून जातील. या कार्यक्रमामध्ये अजूनही काही महत्त्वाच्या गोष्टींकडे काय बजावते, ICAD काय आहे हे सुद्धा तुम्हाला.
सगळीकडे टॉप. आणि प्रत्येक मुलाकडे लक्ष देत असल्यामुळे जेईई मेनमध्ये या वर्षी जवळपास आठशेच्या वर विद्यार्थी क्वालिफाय होतील. नीटमध्ये सातशे हा आकडा पहिले खूप कठीण वाटायचा, आता तो सोपी वाटायला लागलेला. मग सातशे पाच मग मार्क घेऊन जया गुप्ता टॉपर येतो. बाकीचे मुलं सहाशे पन्नास, सहाशे, शेकडो मुलं क्वालिफाय होतात. फाउंडेशनमध्ये टेन्थमध्ये घेतात. टॉपर हा नाईन्टी नाईन पर्सेंट वगैरे अँड अबोव्ह असतो. इन शॉर्ट, हे सगळे मुलं जे एम्समध्ये गेलेले मुलं आहेत, जे आता स्क्रीनमध्ये तुम्हाला दिसतात आहेत, ए जी एम सीमध्ये, सी ई टीमध्ये मागच्या सात वर्षापासून दरवर्षी आयकॅटचे विद्यार्थी हमेशा मी एवढंच सांगतो, टॉप रँकर्स कसे आणायचे आहेत आणि सगळ्यांकडनं कसं रिझल्ट काढायचं ते आपल्याला माहिती आहे. आणि प्रत्येक लोक बसणार आहेत, आपणही महाराष्ट्रातलेच आहोत. औरंगाबादमध्ये जेव्हा आम्ही सेंटर उघडतोय तर जे हजारो विद्यार्थी इथले आहेत, प्रत्येकाला चांगली दिशा दाखवण्याचा ध्येय घेऊनच इथे आलेला आहे. And it is easiest way to become rich, and J E E and NEET is the easiest way. एक गोष्ट ध्यानात घ्या, असं वाटतं असं वाटतं यार की यार एवढा अभ्यास करावा लागतो वगैरे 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 वगैरे. एक दोन महिनेच करावं लागतं, त्याच्यानंतर सवय पडते. दोन वर्षे कसे निघून जातात कॉम्पिटिशन मध्ये पताच नाही लागत. अरे यार, मला आता एवढे मार्क मिळाले, आता पुढच्या टेस्टमध्ये मला जास्त मार्क घ्यायचे, मला सेटिंग कॅपॅसिटी वाढवावं लागेल, माझी टेक्निक चांगली करावं लागेल वगैरे वगैरे वगैरे. इथे खूप काही विद्यार्थी बसलेले असतील ज्यांना इंटरेस्ट आहे अभ्यासात, त्यांचं तर ऑलरेडी ठरलेलं असेल आणि ऑलरेडी ते अभ्यास करायला उत्सुक असतील.